डाळिंब खाण्यापूर्वी एकदा हा व्हिडिओ पहाच. डाळिंब खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. डाळिंबात अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतात, जे शरीराला चिरतरुण ठेवतात. त्वचेवर सुरकुत्या पडणे, त्वचा सैल पडणे अशा समस्या असणाऱ्यांनी तर डाळिंबाचं सेवन आजपासून सुरू करायला हवं. डाळिंबातील अँटीऑक्सिडंट चेहऱ्याला चिरतरुण ठेवतात. विशेष करून वयाच्या 40 नंतर चेहरा जास्त वृद्ध वाटू लागतो. अशावेळी डाळिंबाचं नियमित सेवन करावं. डाळिंब खाल्ल्याने मनावर आलेला ताण म्हणजेच स्ट्रेस कमी होतो. डाळिंब शरीरात रक्ताची निर्मिती करतं आणि रक्तप्रवाह देखील सुरळीत ठेवण्यास मदत करतं. म्हणूनच डाळिंब खाणाऱ्यांच्या चेहऱ्यावर कायमच ग्लो पाहायला मिळतो. डाळिंबात मोठ्या प्रमाणात हिमोग्लोबिन असतं, जे शरीरात रक्त वाढवतं. डाळिंबात असणारं व्हिटॅमिन सी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, ज्यामुळे शरीराला विविध रोगांचा सामना करता येतो. पोटातील अल्सर आणि जळजळ कमी करण्यासाठी डाळिंब अवश्य खावं. डाळिंब खाल्ल्याने पचनक्रिया देखील सुधारते. संधिवाताचा त्रास असेल तर डाळिंब आवर्जून खा. ऑस्टिओपोरोसिस, सांधेदुखी, संधिवात असे अनेक आजार डाळिंब खाल्ल्याने नियंत्रित राहतात. डाळिंब खाल्ल्याने रक्तप्रवाह सुधारतो. रक्तवाहिन्यातील कोलेस्टेरॉल कमी होतं. परिणामी हृदयविकार अर्थात हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो. हाय बीपी म्हणजेच उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी डाळिंब आवर्जून खावं. रक्तदाब कमी होण्यास मदत होते. विद्यार्थ्यांनी तसंच वयोवृद्ध व्यक्तींनी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी डाळिंबाचं सेवन अवश्य करावं. प्राचीन काळापासून भारतात मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी डाळिंबाचा वापर केला जातो आहे. खरं तर डाळिंबाचं सेवन शरीरात इन्सुलिन निर्मितीचा वेग वाढवतं, ज्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. डाळिंबामध्ये iron, vitamin C, vitamin E, folate, potassium, vitamin K मुबलक प्रमाणात आढळतात. ही जीवनसत्वे व खनिजे शरीराला निरोगी ठेवण्याचं काम करतात. डाळिंब खाल्ल्यानं त्वचा सुंदर व नितळ बनते. त्वचेवर नैसर्गिक तेज येतं. त्वचेचं सौंदर्य खुलतं. केसांचं आरोग्य देखील जपलं जातं. डाळिंब खाल्ल्याने शरीरातील नुकसानग्रस्त पेशींची दुरुस्ती वेगाने होते. थोडक्यात शरीराची झीज भरून निघते. मित्रांनो, मार्केटमध्ये डाळिंबाचा ज्यूस देखील मिळू लागला आहे. उत्तम प्रतीचा डाळिंबाचा ज्यूस खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन तसेच कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून हा डाळिंबाचा ज्यूस तुम्ही खरेदी करू शकता. धन्यवाद. ओम नमो.